आदिवासी युवा संघटनेचा मी Maharashtra प्रदेश अध्यक्ष आहे. मौजे मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे येथील आदिवासी बांधवांना जे राहण्याची अडचण आहे, एका घरात तीन तीन चार चार चुली आहेत. गेल्या 10 ते 20 वर्षापासून हे एकदम दाटावासी तिथं राहतात. समोरच म्हणजे त्या गावाच्या हद्दीमध्ये दोन गट क्रमांक 224, 324 इथे जवळजवळ 4 हेक्टर 59 आर जमीन शिल्लक पडलेली आहे. त्या जमिनीवर जर आदिवासी बांधवांना घरकुलसाठी व्यवस्था जर शासनाने करून दिली तर त्यांची गैरसोय टळणार आहे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी त्यांच्यावर आम्ही या बाबतीत विचार करू आणि तुमचा प्रश्न मार्गी लावू असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तरी आम्हाला आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की या बांधवांची अडचण सोडवण्यासाठी गट क्रमांक 324 जो गुरचरण आहे तो आदिवासींना वाढीव वस्तीसाठी देण्यात यावा अशी आम्ही या निवेदनाद्वारे विनंती करतो.